राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. नेहमीप्रमाणे प्रत्येक प्रश्नाला गोल उत्तर देत कदम यांनी वेळ मारून नेली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ येत्या काही दिवसात पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी ठोस पावलं उचलणार आहे. त्यासाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांना नागरिकांनी सहकार्य करावं असं त्यांनी बोलून दाखवलं. टिपिकल शासकीय उत्तरं देऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षांनीही पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांनी जिल्हाधिकारी, महापालिका, शहरातील उद्योजक यांच्याशी पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासंबंधी चर्चा केली. Kolhapur महापालिकेतील आढावा बैठकीनंतर त्यांनी आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या समवेत पत्रकारांशी संवाद साधला. पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी सर्वच कारखान्यांना सांडपाण्यावर 100% प्रक्रिया करावी लागेल. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळ ठोस पावलं उचलेल, पण त्याला नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावं. सांडपाण्यावर प्रक्रिया न करणाऱ्या घटकांवर कारवाई केली जाईल, असा इशारा सिद्धेश कदम यांनी दिला.
Kolhapur महानगरपालिकेची STP जेव्हा पूर्णत्वास येतील, 2000 शेवटच्या STP 2028, 2028, 27, 28मध्ये शेवटचा STP functional होईल. त्याचबरोबर ज्या इंडस्ट्रीज आहेत ज्यांचे ZLD होईल, ह्या सगळ्या टप्प्याटप्प्याने गोष्टी ज्या होतील त्या मला असं वाटतं की पंचगंगा ही 100% प्रदूषण मुक्त होईल. पण याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे आणि आपल्या माध्यमातून मी वारंवार सांगतो की नागरिकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे.
अनेक शहरात घनकचऱ्याचं वर्गीकरण होत नाही, त्यामुळं कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात मर्यादा येतात. कचऱ्याचं घरातच वर्गीकरण करून तो घंटागाडीकडे देण्याची जबाबदारी नागरिकांची आहे. त्यामुळं घनकचरा वर्गीकरणाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी असं कदम यांनी स्पष्ट केलं. सिंगल यूज प्लास्टिकबाबत सर्वसामान्य नागरिक किंवा विक्रेते यांच्यावर दंडात्मक कारवाई करू नका, त्यापेक्षा प्लास्टिक उत्पादन करणाऱ्यांवर कारवाई करा. STP प्लांटबद्दल पुन्हा एकदा आपण आढावा बैठक घेऊ असं कदम यांनी सांगितलं. एकूणच एक औपचारिकता म्हणून पत्रकार परिषद घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षांनी सर्वच प्रश्नांना टिपिकल सरकारी उत्तरं दिली. या पत्रकार परिषदेला महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, नेत्रदीप सरनोबत, अमोल माने उपस्थित होते.